शहापूर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश. प्रवेशामध्ये पंधरा सरपंच व पंचायत समितीच्या सदस्यांचा समावेश. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले स्वागत. शहापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा सेना, शरद पवार गट तसेच काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी सोमवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. शहापूर तालुका उबाठा सेनेच्या आदिवासी आघाडीचे अध्यक्ष व शिरोळचे सरपंच संतोष आरे यांच्या नेतृत्वाखाली उबाठाच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. प्रदेश कार्यालयात झालेल्या कार्यक्रमामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या कार्यकर्त्यांचं स्वागत केले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, पांडुरंग बरोरा, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र डाकी, तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, गणेश राऊत, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन आदी उपस्थित होते. भाजपामध्ये प्रवेश केलेल्यांमध्ये शहापूर पंचायत समितीचे चार माजी सदस्य, बारा सरपंच, आठ माजी सरपंच तसेच अनेक ग्रामपंचायत सदस्यांचा समावेश आहे.
आपल्या जिल्ह्याचे राहणारे ना तर प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि केंद्रीय मंत्री माननीय कपिल पाटील साहेब यांना या जिल्ह्याची जाण आहे, या आदिवासी भागाची जाण आहे. आणि म्हणूनच साहेब आपल्यावर विश्वास ठेवून आमच्या आदिवासी भागात ग्रामपंचायतील विविध समस्या आहेत. अनेक गावांना या ठिकाणी रस्त्याच्या समस्या आहेत, विजेच्या समस्या आहेत, स्मशानभूमीच्या समस्या आहेत. आणि मग सर्व सरपंच पंधराच्या आसपास सरपंच या ठिकाणी आलेत. काही गणपती मुलं येणार नाही, ते नंतर कार्यक्रम होईल. पंचायत समिती सदस्य आहेत, काही माजी सरपंच आहेत. साहेब आपल्याकडून मोठी अपेक्षा घेऊन आलेले आहेत की भारतीय जनता पक्षाचा आपला देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये या ग्रामपंचायतच्या शेवटच्या घटकापर्यंत योजना आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचतील हा विश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच आज मोठ्या संख्येने या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष शहापूर तालुक्यात पंधरा जिल्हा परिषद गट आहेत साहेब. मी विश्वासाने सांगतो, डबल डिजिट डिजिट में डिजिटमध्ये जिल्हा परिषदचे सदस्य आणण्याची जबाबदारी तुमच्या उपस्थितीत कपिल पाटील साहेबांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी घेतलेले आहे. आणि दिवसेंदिवस ही संख्या कार्यकर्त्यांची वाढते आणि म्हणून युती हो नाही हो, तुम्ही जो आदेश द्याल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पक्षाचे या ठिकाणी काम करू. उद्याचा पंचायत समितीचा सभापती आणि जिल्हा परिषदला जिल्हा परिषदला भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसवण्यासाठी ती त्या ठिकाणी आम्ही शहापूरकर या ठिकाणी जबाबदारी या ठिकाणी घेतो. पुन्हा एकदा सर्वच माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला, त्यांचा मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.